आणि या दुर्दैवी घटनेतून थोडक्यात बचावलेले डॉक्टर अतुल दोशी आणि श्रीकांत देवडेकर यांनी त्यांचा हा अनुभव माझाशी शेअर केलेला आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
उजनीच्या बॅकवॉटरमध्ये जी एक धक्कादायक घटना काल घडली, त्यातून अकलूजचे जे डॉक्टर पोहून बाहेर आले त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ नेमकं काय घडलं होतं आणि कशामुळे झालं. सर, काल तुम्ही किती वाजता पोहोचला, कसं प्लॅन ठरलं होतं तुमचं तिथं जायचं आणि काय नेमकी घटना?
प्लॅन ॲक्च्युली अचानकच ठरला होता. सकाळी 9 वाजता एक आज संडे असल्यामुळं सगळेजण रिलॅक्स असून प्लॅन ठरला आणि दुपारचा प्लॅन पोस्टपोन्ड होत थोडासा संध्याकाळी आम्ही 3 वाजता निघालो. दुपारी एक 4:30 वाजता पोचलो आणि परत बोटिंग आहे आम्हाला समजलं होतं, त्याच्यामुळे मग बोटिंग असल्यामुळे परत अंधार असल्यामुळं पडेल ह्या दृष्टिकोनात आम्ही म्हणलं की आधी बोटिंगला जाऊन यावं आपण, म्हणजे नंतर आपल्याला परत हे आहे. तर आज बोटिंगला गेलो, हार्डली एक 20-25 मिनटानंतर बोट.
नाही, एकूण किती जण होता बोटीवर तुम्ही?
आम्ही बोटीवर जवळपास एक 12 जण तरी होतो.
12 जण. मग बोट स्विमिंग ह्याच्यासाठी म्हणून बोट आत बोटिंगला तुम्ही आत उतरला पाण्यात?
हां, स्विमिंगसाठी नाही, आम्ही सगळे कपडे घालून सगळं व्यवस्थितच जात होतो.
बोटिंग व्यवस्थित.
म्हणजे जसं आम्ही गाडीतून उतरलो तसं आम्ही तिकडेच गेलो होतो.
बरं. मग पाण्यात कुठपर्यंत आत पोहोचला होता तुम्ही?
आता ती मोटर बोट असल्यामुळे तसा अंदाज आम्हाला फार आला नाही, पण जेव्हा आम्ही पोहायला सुरुवात केली तेव्हा बऱ्यापैकी आम्हाला 45 मिनिट तर लागले पोहायला. 2-2.5 किलोमीटर तरी असावं अंतर.
बरं, मग कशामुळं बॅलन्स गेल्यासारखं झालं, काय झालं नेमकं?
ते आता त्या पॅनिक सिच्युएशनमुळे सांगणं अवघड आहे काय झालं, पण बॅलन्स गेला बोट, म्हणजे काही समजायच्या आधी बोट उलटी होती आणि आम्ही सगळेजणच पाण्यात होतो.
बोट. बरं बरं, मग काय पुढं काय झालं पुढं?
पुढं असं झालं की सगळेजण आहोत का आम्ही बाहेर हे पहिल्यांदा चेक केलं. सगळेजण बाहेर होते पाण्याच्या आणि हात हलवत तरंगत होते, त्यामुळे प्रत्येकाने एकमेकाला धीर देत आम्ही पुढे गेलो.
बर बर, मग आता हे जे 4 जण मागं राहिली, परत पाण्यात गेली, ते कशी झालं आणि तुम्हाला बाहेर काढण्यासाठी त्या नावाड्याने काय नेमकं केलं?
असं झालं. दुसरी मोटरबोट आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी नंतर जे मागे जे 3 जण होते त्यांना बोटीत घालून पुढं आणलं.
त्या नावाड्याने
ते करूच तोपर्यंत आम्ही तिघंजणं ऑलरेडी पुढं पोचलेलो. आमच्याबरोबर जे डॉक्टर मांजरेकर होते ते ऑलरेडी अर्ध्या रस्त्यात जाऊन त्यांना काही पुढे एक्झॉस्ट झाले होते, ते पोहू शकले नाहीत.
आणि बाकीचे जे डॉक्टर शिंदे, डॉक्टर लवटे आणि
डॉक्टर शिंदे, डॉक्टर लवटे, सर्जे, प्रवीण पाटील आणि अतुल दोशी हे मागं होते.
बर
मी, डॉक्टर समीर दोशी, दिलीप वाघमोडे आणि मांजरेकर आम्ही जण पुढे होतो. बोटीच्या ह्या साईडला जे पडलो ते आम्ही असं निघालो होतो. बोटीच्या ह्या साईडला जे पडले ते मागून येत होते.
मागून येत होते. मग तुम्हाला कशाचा आधार मिळाला पुढे येताना?
आधार आम्ही पहिल्यांदा बघितला, काही लाकडाचे वणके काही दिसतात का, पण ते बरेच आत जात होते, वजन पेलत नव्हते. तर आम्हाला थर्माकॉलचे काही बॉल सापडले तिथं, जे नाविकांनी मासे पकडायला ठेवलेले, ते सोडून त्याचा थोडा थोडा आधार एकमेकांना देत आलो आम्ही.
बर, एकमेकाला देत आलं.
थोडा वेळ दम लागला की ह्याला द्यायचा, थोडा दम लागला त्याला द्यायचा, असं करत करत आम्ही.
मग तुमच्याबरोबर तुम्ही दोघं होता आणि तुमच्या पुढे डॉक्टर मांजरेकर होते, मग त्यांना ते एक्झॉस्ट झाल्यामुळे ते शेवटी गेले.
हो हो, पण ते बरंच पुढं होते. आम्ही तिथं पोचूच तोपर्यंत ते ऑलरेडी म्हणजे ड्राउनिंग स्टेटमध्येच होते.
आणि मग ह्यांनी बोटी दुसरी जी बोट आणली त्यात किती जणांना चढवलं नंतर?
त्यात सगळे जे मागे राहिले होते आणि एक बॉडी होती.